नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती याविषयी एक मोठी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता अंगणवाडी भरती प्रक्रिया आता ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आतापर्यंत ग्रामपंचायतीमध्ये कागदोपत्री अर्ज करण्याची पद्धत आता पुणे जिल्ह्यात नसेल, कारण राज्यात प्रथमच पुणे जिल्हा परिषदेने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या भरतीसाठी ऑनलाईन प्रणाली विकसित केलेली आहे. या प्रणालीमुळे रिक्त जागांवर तातडीने आणि तक्रारविना पदभरती होण्याची अपेक्षा प्रशासनाला आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती ही आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाडी भरतीसाठी ऑनलाईन प्रणाली तसेच तक्रारविना पदभरतीसाठी पुणे जिल्हा परिषदेचा राज्यातील पहिलाच प्रयोग. तर काय आहे सविस्तर माहिती इथे जाणून घेऊया. अंगणवाडी भरती प्रक्रिया आता ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आतापर्यंत ग्रामपंचायतीमध्ये कागदोपत्री अर्ज करण्याची पद्धत आता पुणे जिल्ह्यात नसेल, तर कारण राज्यात प्रथमच पुणे जिल्हा परिषदेने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या भरतीसाठी ऑनलाईन प्रणाली विकसित केलेली आहे. या प्रणालीमुळे रिक्त जागांवर तातडीने आणि तक्रारविना पदभरती होण्याची अपेक्षा प्रशासनाला आहे. तर मित्रांनो, खाली पाहू शकता की सध्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी अर्ज करण्यापासून निवडीपर्यंत सर्व काही कागदावरच सुरू होते. आता यात बदल होणार आहे. तर पुणे जिल्हा परिषदेने स्वनिधीतून एक प्रणाली खासगी कंपनीकडून विकसित करून घेतलेली आहे. सध्या या प्रणालीची चाचणी सुरू असून जून महिन्यामध्ये ती कार्यान्वित करण्याचा जिल्हा परिषदेचा मानस आहे. ग्रामीण भागात पूर्वशालेय शिक्षणासाठी अंगणवाडी सेविकांच्या रिक्त जागा भरण्याचा आदेशही शासनाने दिला होता. त्यानुसार जिल्हा परिषद स्तरावरून भरती प्रक्रिया राबविण्यात येणार येत आहे. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता की जिल्हा स्तरावरून भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. यामध्ये जिल्ह्यामध्ये चार हजार तीनशे पंच्याण्णव अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची ही पदे आहेत. त्यापैकी या भरतीमध्ये सहाशे नव्याण्णव, तर मित्रांनो इथे पाहू शकता की सहाशे नव्याण्णव पदांसाठी ही भरती सुरू आहे. तसेच त्यापैकी पाचशे एक पदांची भरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. शासनाने आता यापुढे ज्या प्रमाणात जागा रिक्त होतील त्या प्रमाणात तात्काळ भरती करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर त्यानुसार जिल्ह्यात रिक्त झालेल्या जागांसाठी यापुढे परिषदेकडून ऑनलाईन प्रणालीचा वापर केला जाणार आहे. तर मित्रांनो, थोडक्यातच म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये आता जी काही अंगणवाडी भरती प्रक्रिया आहे ती आता ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. तर पुढे पाहू शकता की काय आहे अजून सविस्तर माहिती. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की कागदपत्रे वेळेत द्यावे लागणार. तर यामध्ये बारावीची टक्केवारी, पदवीधर, पदव्युत्तर किंवा इतर शैक्षणिक गुण पाहिले जातात. विधवा, अनाथ, प्रवा प्रवर्ग आणि अनुभवानुसार गुणांक दिले जातात. गुणांसाठी कागदपत्रे द्यावी लागतात. कागदपत्रे अनेकदा उशिरा देण्याचेही प्रकार होतात. हे सर्व काही नवीन प्रणालीमुळे टाळता येईल. तसेच कागदपत्रे वेळेत प्रणालीवर अपलोड करावी लागणार आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने जी काही अर्ज प्रक्रिया आहे त्याचे काही फायदे आहेत, तेही फायदे इथे पाहू शकता मित्रांनो. तर यामध्ये महत्त्वाचे जे फायदे आहेत ते पाहू शकता की यामध्ये पारदर्शकता म्हणजेच भरती प्रक्रिया ऑनलाईन झाल्यामुळे गैरव्यवहाराला आळा बसणार. तसेच वेळेची बचत, अर्जदारांना ग्रामपंचायतीमध्ये जाऊन अर्ज करण्याची गरज नाही. तसेच सुलभता, अर्जदार घरी बसूनच अर्ज व कागदपत्रे सादर करू शकणार. तसेच तक्रारविना प्रक्रिया, ऑनलाईन प्रक्रियेमुळे पारदर्शकपणे गुणवत्ता यादीही तयार केली जाणार. तसेच तातडीने पदभरती, कागदपत्रांची पडताळणी ऑनलाईन होऊन निवडलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश ऑनलाईनच मिळणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे पुणे जिल्ह्यामध्ये तक्रारविना पदभरतीसाठी ही ऑनलाईन जी प्रक्रिया आहे ती आता राबवली जाणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की चार हजार तीनशे पंच्याण्णव अंगणवाडी सेविकांची ही पदे, तसेच प्रकल्प संख्या बावीस. तर यामध्ये महसूल गावनिहाय मदतनीस आणि अंगणवाडी सेविका भरती केली जाते. त्या दरम्यान कागदपत्रांबाबत तक्रार होतात. त्यामुळे जिल्हा परिषदेकडून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरतीसाठी प्रणाली विकसित करण्याचे कामही सुरू आहे. अशा प्रकारची प्रणाली विकसित करणारी पुणे जिल्हा परिषद राज्यात ही पहिली आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने जी काही भरती प्रक्रिया केली जाणार आहे त्यामुळे जिल्हा परिषदेकडून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरतीसाठी तर ही प्रणाली विकसित करण्याचे काम सुरू आहे. अशा प्रकारची प्रणाली ही विकसित करणारी पुणे जिल्हा ही राज्यात पहिली परिषद आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरतीविषयी एक ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया ही पुणे जिल्ह्यामध्ये राबवणार असण्याची होणार राबवली जाणार आहे. याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.